पेनटाकळी गावात धक्कादायक आणि संशयास्पद प्रकार घडला आहे. 1949 पासून येथे राहत असलेल्या एका कुटुंबाला 1 मार्च रोजी घर पाडण्याची नोटीस देण्यात आली होती. मात्र कुटुंबियांनी घर सोडण्यास नकार दिला होता आणि नेमकी त्याच दिवशी एक ट्रॅक्टर थेट घरात घुसला. हा निव्वळ अपघात होता की नियोजनबद्ध कट? हा संपूर्ण प्रकार संशयास्पद आहे, अशी गावात संताप आणि उलटसुलट चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे हा ट्रॅक्टर घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रामसेवकाच्या गावातीलच असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे हा ट्रॅक्टर चुकून घरात घुसला की कुणाच्या आदेशावरून घुसवण्यात आला, हा संशोधनाचा विषय ठरला आहे. ग्रामस्थांनी या घटनेच्या मास्टरमाइंडचा शोध घेण्याची मागणी केली आहे. या घटनेत दोन लहान मुली गंभीर जखमी झाल्या आहेत. एका मुलीचे पाय फ्रॅक्चर झाले असून दुसऱ्या मुलीचा खांद्यातील हाड तुटले आहे. त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले असून त्यांच्या संपूर्ण शरीरावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या आहेत. ग्रामस्थांनी या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. जर हा अपघात नसून नियोजित कट असेल तर संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी, अशी गावकऱ्यांची मागणी आहे. yuvagram 24 सतत या घटनेवर लक्ष ठेवून असून लवकरच अधिक धक्कादायक तथ्ये समोर येण्याची शक्यता आहे.